ਦੇ ਜੀ ਨੂੰ ਹੱਸ ਕੇ ਮੈਂ ਯਾਰ ਅੰਬੇ ਪੀਸ ਜਾਰੇ ਆਲੀ ਕਰ ਗਿਆ ਇਹੋ ਜੀ ਸਾਈਡ ਲਗਾ ਕਿਤੇ ਅਸੀਂ ਮਾ ਕੇ ਲਾਈਟ ਲਗਾ ਅਸੀਂ ਮਾ ਕੇ ਇਹ ਦੂਸਰ ਸਾਈਡ ਲਗਾ

मलाही दोन बुले कळलं ना तू तुमच्या एक कालच्या माय बाप्पाला शा नव ना तुम्ही घाण बुली ना एवढं रोखायचं मुलं घाण बुले फोन लावतो सांगा विचारते तुमच्या माय बाप्पाला टाइमपासच्या पैदाय हो का तुम्ही तुम्हाला मागायचा ग पण बेफान पडायला

Thank you, Thank you. Thank you.